Bhajan भक्ती माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असा अभंग बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. का रे हिंडतो भलत्या ठाई, का रे हिंडतो भलत्या ठाई, मना रे तुला लाज कशी नाही, मना रे तुला लाज कशी नाही. वाऱ्याहून चंचळ पाण्याहून निर्मळ, वाऱ्याहून चंचळ पाण्याहून निर्मळ, मन धरल्याने धरवत नाही, मन धरल्याने धरवत नाही, मना रे तुला लाज कशी नाही, मना रे तुला लाज कशी नाही. किती किती शिकवूया वेड्या मनाला, किती किती शिकवूया वेड्या मनाला, मन शिकल्याने शिकत नाही, मन शिकल्याने शिकत नाही, मना रे तुला लाज कशी नाही, मना रे तुला लाज कशी नाही. मन आळविले तुकारामाने, मन आळविले तुकारामाने, तू का गेले वैकुंठाला, तू का गेले वैकुंठाला, मना रे तुला लाज कशी नाही, मना रे तुला लाज कशी नाही. का रे हिंडतोस भलत्या ठाई, का रे हिंडतोस भलत्या ठाई, मना रे तुला लाज कशी नाही, मना रे तुला लाज कशी नाही, मना रे तुला लाज कशी नाही. धन्यवाद.